नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता उन्हाळ्याचा सीझन चालू झाला आहे. उन्हाळ्याचा सीझन म्हणजे आंब्यांचा सीझन. हा उन्हाळ्याच्या सीझनमध्येच हा आंबा येतो. आंबा हा फळांचा राजा म्हटलं जातं. त्याच आंब्यापासून आज आपण आमरस बनवणार आहे. काही काही लोकांना हा आंबा असा चुकून खायला आवडतो किंवा कापून खायला आवडतो. जर कलमी वगैरे आंबे असले तर कापून खायला पण छान लागतात ते. पण काही काही लोकांना आमरस पण आवडतो. मग तुम्हाला काय आवडतं, आमरस आवडतो की नुसता आंबा खायला आवडतो? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आज आपण त्या आंब्यापासून आमरस बनवणार आहे. आमरसपुरी ही खूप छान लागते. लग्नांमध्ये हा बेत असतोच आमरसपुरीचा. ह्या ह्या सीझनला लग्न समारंभ असले तर लग्नात पण आमरसपुरीचा बेत असतोच. तेच आमरसपुरी आज आपण बनवणार आहे. चला तर मग आमरसची रेसिपी आज बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आमरस बनवायला हे दोन आंबे घेतलेत मी, चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचे पुढचे चिकाचा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून चीक राहणार नाही आपल्या आंब्यामध्ये. दोन्ही आंब्याचा आपण चीक काढून घेऊया, चिकाचा भाग. त्याचे दोन तुकडे असे करूया. असे सर्व तुकडे करून घेतलेत मी. ह्या बाटाचा नंतर आपण काढूया. एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने असं स्कूप स्कूप करून काढून घ्यायचं हे आतला पल्प. चमच्याने काढला की पूर्ण सालीचा पल्प निघून येतो. परत त्याला हाताने हाताने आपल्याला वेगळं करायची जरूरत नाही. छान असा पल्प येतो निघून चमच्याने. असा सर्व पल्प ह्याचा काढून घेणार आहे मी चारही याचा. हा सर्व चारही सालीच आपण काढून घेतलाय. सर्व चमच्याच्या साहाय्याने मस्त पल्प आलाय. आता हे बाटीचं आपण काढून घेऊया. बाटीची अशी साल काढून घ्यायची. मग हे सुरीने असं काढून घ्यायचं त्याचं.
हे बाकीचं उरलं आहे ते तुम्ही खाऊ शकता, नाही तर हाताने पिळून घ्यायचं तर पिळून घ्या. आता हा दुसरा असा पण काढून घेते मी. आता सर्व पल्प काढून घेतला आहे मी. थोडा सुरीने बारीक करू शकता त्याला, म्हणजे मिक्सरला आपल्या लगेच फिरला जाईल. आता हा सर्व पल्प आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाने थोडी आपली चव चांगली येते आमरसला. थोडंसंच टाकायचं आहे चिमूटभर. आणि हे थोडीशी साखर टाकते मी. तसे आंबे गोडच आहेत, पण थोडीशी चवीसाठी टाकायची साखर, एकाच चमचा. आणि ही वेलची पूड आहे ती टाकते एक छोटा चमचा. हे सर्व आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे. थोडं एकदा असं फिरवून लगेच बंद करायचं आहे. हां, एकदाच फिरवलं आहे मी, छान बारीक झालं आहे. ह्यात तुम्हाला जर दूध घालायचं असेल आयत्या वेळेला थोडं थोडंसं अर्धी अर्धी वाटी जेव्हा सर्व कराल तेव्हा दूध घालू शकता. आधीच दूध घालून ठेवायचं नाही आहे, नाहीतर आमरस काळा पडतो. असं सर्विंगसाठी रेडी आहे आपला आमरस, एकदम घट्ट असा घरगुती. अशा आंब्याच्या फोडी घालून मी सर्व करते आमरस. कशी वाटली तुम्हाला ही आमरसची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.